दोन हजार चौदाला मी बारामती लोकसभा मतदारसंघाची लोकसभेची निवडणूक लढवत होतो. त्यावेळेला सोळा एप्रिल दोन हजार चौदाला मला एक माझ्या मोबाईलवरती मेसेज मिळाला आणि त्याच्यामध्ये ajitpawar असे म्हटले होते की आमच्या उमेदवाराला मतदान केलं नाही तर मासाळवाडी गावात आम्ही पाणी बंद करू. पाणी बंद करणे हा खूप मोठा गुन्हा आहे, मानवतेविरुद्धचा गुन्हा आहे. <clears throat> आणि म्हणून मग आम्ही मी वडगाव पोलीस स्टेशनला, वडगाव निंबाळकर पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केला एकशे एकाहत्तर क आणि फ खाली. आणि केल्यानंतर मग त्यांनी जे भाषण केलं होतं त्याची सीडी, त्याच्यानंतर त्यांनी बारामतीला दुसऱ्या ठिकाणी केलेलं होतं भाषण, ती सीडी आम्ही इलेक्शन कमिशनकडून मागून घेतली रितसरपणे. दोन्ही सीडी आम्ही या फॉरेन्सिक लॅबोरेटरीला मुंबईला पाठवल्या आणि त्यांचा रिपोर्ट आला की दोन्ही सीडी मधले आवाज एकाच व्यक्तीचा आहे. ही सीडी कोर्टाने देखील कोर्टामध्ये ऐकली आणि मग कोर्टाने सांगितलं की आरोपी <clears throat> Ajit Anandrao Pawar यांच्या विरुद्ध इश्यू प्रोसेस इश्यू केलेली आहे, म्हणजे त्यांना आरोपी म्हणून सोळा प्रोसेस इश्यू केलेली आहे. तर सोळा बारा चोवीसला त्यांना बारामती कोर्टामध्ये हजर राहावं लागणार लागणार आहे.
पाणी बंद केलं ह्या नोटिसीवरनं दोन हजार चौदाचा हा प्रकार असताना एवढा कालखंड म्हणजे दहा वर्ष का गेले?
याच्यामध्ये असं की अजित पवारच हे सत्तेमध्ये होते. सुरुवातीला इथले जे सुप्रिटेंडेंट ऑफ पोलीस होते मनोहर लोहिया यांनी तपास करण्याच्या अगोदरच क्लीन चिट देऊन टाकलेली होती अजित पवारांना. त्यानंतर त्यांनी प्रेसला सांगितलं की आम्ही सीडी तपासाला पाठवली, त्यांनी सीडी तपास ताब्यातही घेतली नाही, तपासाला देखील पाठवली नाही. आणि मग कोर्टानं सगळं म्हणणं आमचं ऐकलं, साक्षीदार सीडी ऐकली आणि पुन्हा ऑर्डर केले की पोलिसांनी यामध्ये चौकशी करावी की खरोखरच बैठक झाली होती की नाही वगैरे. पोलिसांनी त्यासाठी दोन वर्ष घेतली आणि चुकीचा अहवाल, काहीतरी अर्धवट अहवाल दिला. त्यानंतर कोरोना आला आणि कोरोनानंतर मग कोर्टाचं कामकाज ठप्प ठप्प झालेलं होतं. आणि मग पुन्हा आम्ही ते सगळं प्रकरण आमचे वकील सोमेशजी आणि रवींद्रजी यांच्या साह्यानं मग ते केस उभी केली. तर जे <clears throat> CD पाठवली त्या सीडीमधला आवाज त्यांचाच आहे, प्रत्यक्ष काही सांगणारे साक्षीदार आहेत. आणि याच्यामध्ये जर शिक्षा झाली त्याला एक वर्ष सक्त मजुरी आणि दंड अशी शिक्षा आहे आणि त्यामध्ये तो सिद्ध होऊन निव्वळ दहा रुपये जरी दंड झाला तरी त्या आरोपीला पुढील आठ वर्ष निवडणूक लढवता येत नाही. ajitpawar आणि माझं व्यक्तिशः काही भांडण नाही, परंतु इलेक्शन्स फ्री आणि फेअर व्हायला पाहिजेत, लोकशाहीचं आणि राज्यघटनेचं संरक्षण व्हायला पाहिजे, या हेतून प्रेरित होऊन आम्ही ही केस टाकलेली आहे आणि आम्ही लॉजिकल एंडला ती घेऊन जाणार आहोत.
पण निवडणुकीच्याच पार्श्वभूमीवर का हे सर्व प्रकार?
निवडणुका होऊन
निवडणुका झालेल्या आहे. ऍक्च्युली ऑर्डर एकोणीस तारखेला झालेली आहे.
एकोणीस तारखेला आम्ही कोणतीही प्रेस नोट कुठेही दिलेली नाही आहे. आलं लक्षात? आणि निवडणुकीचा आणि ह्या कंप्लेंटचा काही एक संबंध नाही.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.